नमस्कार. पाच जुलै दोन हजार पंचवीस India's Top News मध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत. द्विपक्षीय करार झाल्यास अमेरिकेसोबत करार, मिस्टर गोयल. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात चार टक्क्यांनी वाढ होण्याची शक्यता. पंतप्रधानांना त्रिनिदादचा सर्वोच्च सन्मान. हिमाचलमध्ये मुसळधार पावसामुळे अतिशय कहर माजला आहे आणि त्रेसष्ट जणांचा मृत्यू झालेला आहे. दुसरी कसोटी भारताकडे, दोनशे चौवेचाळीस धावांची आघाडी. अशाच India's Top News बघण्यासाठी आणि महत्त्वाच्या ठळक घडामोडी बघण्यासाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे प्रत्येक अपडेट सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये सर्वात आधी दिसेल.